चला मग येतील ना. हे कोण आहे?
आई गेली.
नवीन आणखी आले आपल्या.
हो, ती गेली ती.
हा?
ती गेली.
जावं लागतं भेटायला.
ए, तुझ्या गाडीजवळ उभं राहतो.
तुम्ही तुझ्याकडे जवळ राहू.
आयोजित केला. 10 गाड्याचं आज आपण लोकार्पण करतोय. पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मला काय करायचं तर माणसाला ज्याच्यापासून त्रास जास्त झाला तेच काम पहिले केलं पाहिजे. आम्हाला मधल्या काळात तुम्हाला
अधीक्षक पोलीस कार्यालयाच्या प्रांगणात पोलीस विभागाला असलेले आमचे बंधू सन्माननीय नंदू भाऊ, ताई, त्याचबरोबर जंजाळ साहेब आणि आपल्या कार्यालयातील सर्व पोलीस बांधव, बंधू आणि भगिनी,
नाही, थोडं थोडंसं. चेहरा दिसेना ना.
खाली बस ना मग.
खरं तर मला धन्यवाद दिले पाहिजे भाऊ की तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन मंडळातून पोलीस विभागाला प्राधान्य दिलं आणि खरं पोलीस विभागाला प्राधान्य अगदी वर्षाच्या खूप दिवसापूर्वी द्यायला पाहिजे होतं, परंतु तुमचा क्रमांक उशिरा लागला आणि त्याच्यामुळे कदाचित आपल्याला उशिरा मदत करायची वेळ आली. मी पुन्हा एकदा धन्यवाद देईल की आपण पोलीस विभागाला या गाड्याच नाही तर आणखीन काय पाहिजे असं सुद्धा आता विचारण्यात आलं. त्याचं कारण असं की ज्या पद्धतीने Crime रेट वाढतो आणि ज्या छत्रपती संभाजीनगरचं हिस्टॉरिकल महत्व पर्यटनाच्या दृष्टीने देशाची उपराजधानी राज्याची, हे सगळं पाहता सगळ्यात भार जर कोणत्या डिपार्टमेंटवर येत असेल ते येते पोलीस डिपार्टमेंट. आणि त्या पोलीस विभागाला अद्ययावत वाहनं, अद्ययावत यंत्रणा जर पुरवली गेली नाही तर आता सायबर क्राईमचा सारखा नवीन एक उद्योग त्यांच्या मागे लागलाय. आमच्यासारखे तुमच्यासारखे रोज त्यांना फोन करतात, ह्या गुन्ह्यात काय झालं, त्या गुन्ह्यात काय झालं. मला सांगायचं इतकंच आहे की पोलीस डिपार्टमेंटला आपण शासन म्हणून जेवढी मदत करू तेवढं आपल्याला भविष्यात येणाऱ्या काळात आणखीन जोमाने काम करायला मिळेल. आज मगाशी बोलता बोलता साहेब म्हटले की पर्यटकांची फार मोठ्या प्रमाणात कमतरता या ठिकाणी झाली, पर्यटक कमी येऊ लागले. विमानाची संख्या आज आपल्या शहरात फक्त 9 फेऱ्या होतात, 9 विमानं जातात, 9 येतात. इतकी कमी संख्या यापूर्वी कधीच नव्हती. मुंबईला जायला एकच फ्लाईट आहे, दिल्लीला जायला एकच फ्लाईट आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा या छत्रपती संभाजीनगरला गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर निश्चितच आपल्या शहरातल्या सर्व ज्या काही गव्हर्नमेंट सर्व्हिसेस आहेत त्यामध्ये मोठा आमूलाग्र बदल करण्याची आपल्या सगळ्यांना मिळून गरज आहे. आणि विशेषतः शासन करते म्हणून राज्यामध्ये आपण आहात, आपल्याला पालकमंत्री म्हणून या जिल्ह्याचं मी असं म्हणेल की मी धन्यवाद देईल एकनाथ शिंदे साहेबाला की त्यांनी तुमच्यासारख्या एका गरीब कुटुंबातून आलेल्या एका कार्यकर्त्याला या शहराचं पालकमंत्री केलं. ही फार मोठी गोष्ट आहे जिल्ह्याचं, आणि तुम्हाला ती सेवा करायची संधी आलेली आहे. मला असं वाटतं की आपण निश्चितपणाने याच्यात सेंचुरी माराल. त्याचं कारण असं की काम करायला खूप स्कोप आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, आणि त्या अर्थाने मी सेंचुरी म्हटलं की इतका स्कोप आहे आणि इतकी कामं प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहे. आपण जरा आढावा बैठकीला वेळ दिला तर प्रत्येक डिपार्टमेंट मला शासनाकडून काही ना काही अपेक्षित आहे, आणि तसं या पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा आता साधं तुम्हाला सांगतो, चिकलठाणा, माफ करा, जालन्यावरून आपण संभाजीनगर पर्यंत यायचं असेल ना, तर करमाड पासून जी संध्याकाळी ट्रॅफिक सुरू होते, मग करमाडला पहिल्यांदा ट्रॅफिक जाम होतो, मग कुंभेफळच्या चौकात जाम होतं, मग पुढे आलं की चिकलठाण्याला होतं आणि त्याच्या पुढे आलं की दूध हॉस्पिटलला होतं. इतकी परिस्थिती खराब आहे की अशा वेळेला निश्चितपणाने पोलीस अद्ययावत यंत्रसामुग्री पोलिसाकडे पण असण्याची गरज आहे. मी पत्र दिलं मगाशी यांना CP साहेबाला आणि कुठेतरी धूत हॉस्पिटलचं एक सिग्नल सुरू झालं, पण अजूनही पाठीमागे जाऊन आपल्याला मी SP साहेबांनाही बोललो की कुंभेफळच्या चौकामध्ये आपल्याला काम करायची गरज आहे. या सगळ्या बाबी सांगायचं तात्पर्य आहे की जवळजवळ 75-80 लाख कोटीची गुंतवणूक या आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येते आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितच आपली सगळी यंत्रणा, जिल्हाधिकारी महोदय सातत्याने प्रयत्न करतात, पोलीस डिपार्टमेंटवर निश्चितपणाने मोठा भार असतो. अशा वेळेला त्या मंडळीला सेवा सुविधा उपलब्ध होण्याची गरज आहे आणि ते काम त्यातला एक छोटेखानी प्रकल्प म्हणून किंबहुना प्रयत्न म्हणून संजय भाऊ आपण या पोलीस डिपार्टमेंटला गाड्या दिल्या. मी आपल्या आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो आणि परत एकदा आपलं अभिनंदन करतो की तुमच्यासारख्या एका कार्यकर्त्याचा पालकमंत्री म्हणून या शासनाने आपली निवड केली आपल्या जिल्ह्याची, त्याबद्दल पुनश्च एकदा आपलं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
बदलत चालले, वाहनं बदलत चाललेली, तुम्ही आणखी त्या बोलेरोमध्येच अडकलेले. काय प्रेम आहे तुम्हाला माहित नाही. मी देईल तर स्कॉर्पिओ घ्यायची असेल तर स्कॉर्पिओ घ्या, नाही तर जा आहे त्या बोलेरोमध्ये फिरा. आणखी तिचा धूर निघतोच आहे, तुम्ही चाललेच हो. मग कधीतरी ते परिपत्रक पुन्हा चेंज करून आज बोलेरोच्या ऐवजी स्कॉर्पिओ गाड्या आलेल्या आहेत. या 10 गाड्या दिल्या याचा आनंद मानू नका. तुम्हाला सांगतो, याच्यामुळं सगळं पोलीस स्टेशन किंवा जिल्ह्याचा पोलीस अधिकारी खुश झालाय असं समजण्याचं काही कारण नाही. 10 गाड्या कुठं जातील तुम्हाला कळणार नाही. आता तुम्ही फक्त वाटप करा, तर ते 10 बाकीचे लोक पुन्हा किरकिर करतील, काय SP साहेबाचा जवळचा माणूस होता म्हणून त्या PI गाडी देऊन टाकली. होईल की नाही असं? होणारच आहे. मला माहिती कोण कोण जवळचे, तुम्ही सगळेजण खुश आहेत, बाकीचे नाराज आहेत, परंतु त्याची चिंता करू नका. आपल्याला या आपल्या जिल्ह्यामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवण्यासाठी चांगलं काम करणं जेव्हा आपण ठरवतो ना, तर ते आपण करू शकतो. तुम्हाला आणखी मी 15 गाड्या देतो, तातडीने प्रस्ताव द्या, तुम्हाला महिनाभरात आणखी 15 गाड्या देतो. गाड्या देण्यात काय, पोलीस कमिशनरला 15 गाड्या दिल्यात, तुम्ही आता काय लेट होतात मला माहित नाही. त्यांच्या 4 व्हीलर गाड्या आहेत, 4 व्हील म्हणून उशीर होतोय. तुमच्या 4 व्हील का नाही?
लवकर जे मिळालं आम्हाला पटपट घेऊन.
त्यांच्या 15 गाड्या आता एक 15 दिवसात, 10 दिवसामध्ये मला वाटतं ते येतील. तुम्ही पण आणखीन 15 आणखीन कोटेशन द्या आम्हाला. याला टोल टॅक्स नाही, याला व्हॅट नाही, कोणताच टॅक्स नाही. म्हणजे तुम्हाला या गाड्या घेताना कोणताही अडचण येणार नाही. नसता बाकी सगळ्या गोष्टीला टॅक्स लागतो, तुम्हाला माहिती आहे. हा पुन्हा डीपीडीसी मधून पैसे द्यायचे, आमचे डीपीओ बसलेले आहेत, आपण काही पर्सेंटेज तर घेत नाही ना, कारण की सगळं पोर्टलवर जातं. चांगलं काम करा, चांगलं कशात काय करायचं ना हे माणसाने ठरवलं पाहिजे. आपला पोलीस बांधव आपल्यासाठी दिवस रात्र काम करतो, दिवस रात्र तो झोप त्याची खराब करून आपल्यासाठी जेव्हा तो काम करतो त्या टायमाला त्या ताकदीने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्या ताकदीने उभं राहिलं. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. Maharashtra मध्ये या संभाजीनगर मधला पोलिसाकडे काय नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला पाहिजे. सर्व आमच्याकडेच आहे, Maharashtra तल्या इतरांकडे जर नसलं तर आमच्याकडे आहे हे सांगताना अभिमानानं सांगता आलं पाहिजे. अभिमानानं सांगता. पैसे काय माझे आहेत का? सरकारचेच आहेत. फक्त वापरायचे कसे एवढं डोकं मला आहे आणि एवढं डोकं कल्याणराव मला असल्यामुळे मला पालकमंत्री केले. तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी सोडून द्या. हे सगळं डोकं माझं सगळं खऱ्या अर्थानं वापर कधी करायचं ते त्यांना उशिरा कळालं. मी तर 40-42 वर्षापासून वेटिंगवर होतो. म्हणून आता मला जी संधी आली ना, ती संधी मी ह्या सगळ्या जिल्ह्याला दाखवणार आहे. चांगलं काम कसं केलं जातं हे आपण दाखवू आणि ते सगळं तुमच्या सहकार्यानं. आणि सगळ्या PIला सांगतो, तुम्हाला गाड्या दिल्यात, आमचा फोन उचलत जा, नाही तर खासदारचा फोन आहे, विचारतो वरिष्ठांना, असं काही करत जाऊ नका. बहुतेक वेळेला असं होतं, परंतु असं न करता आपली सुद्धा जबाबदारी तेवढी ठेवा. आपल्याला प्रत्येक नागरिक हा तेवढाच महत्वाचा आहे. पदाधिकारी नाही, आमदार नाही, खासदार नाही, तर सर्वसामान्य कॉमन मॅन तोही तेवढाच महत्वाचा आहे, त्यालाही तेवढाच अधिकार आहे. त्या अधिकारानं आपण काम केलं पाहिजे. आज मला एक गोष्टीचा आनंद आहे की माझ्या या पालकमंत्री कालावधीमध्ये मला या शहरामध्ये एक वेगळं वातावरण तयार करायचं आहे. त्याची सुरुवात आज SP ऑफिसमधून झाली. खऱ्या अर्थानं SP office Rathod साहेब सुद्धा तेवढेच ऍक्टिव्ह असल्यामुळे गाड्या लवकर बोलून घेतल्या. पुन्हा पुढच्या वेळेला मी आता एक महिन्यानंतर आणखी 15 गाड्या घ्या बिंदास आणि सगळ्यांना द्या आणि आम्हाला बंदोबस्तला बी चांगली गाडी द्या, नाही तर गाड्या दिल्या तर आम्ही ना आमच्याच बंदोबस्तला पुन्हा बोलेलो असं काही करू नका.
काय असं काही होत न देता चांगलं काम तुमच्याकडून अपेक्षित आहे. मला आणखी एक दुसरं एक करायचं आहे. पोलीस दलाची जी अवस्था जर पाहिली तर संभाजीनगर हे राजधानीचा दर्जा आहे. अनेक VIPs इथे येत असतात. गुन्ह्याचे प्रमाण जे वाढतं आहे त्यालासुद्धा पोलिसांना सर्च करण्यासाठी किंवा तिथं पोहोचण्यासाठी वेळ लागतो, विलंब लागतो. म्हणून मी आज पहिल्यांदाच आमच्या पोलीस खात्याला जवळपास 33 गाड्या दिलेल्या आहेत. 15 गाड्या पोलीस कमिशनरना दिलेल्या आहेत, 10 गाड्या ग्रामीण SPला दिलेल्या आहेत आणि रिझर्व्ह पोलीस दलालासुद्धा आज गाड्या दिल्या आहेत. पुढच्या एका महिन्यामध्ये पुन्हा पोलीस आयुक्तालयाला पुन्हा 15 गाड्या देणार आहोत आणि SP ग्रामीणला 15 गाड्या देणार आहोत. एक पोलीस दल आपलं सशक्त झालं पाहिजे. गुन्हेगाराला आमच्या पोलिसाचा वचक बसण्यासाठी किंवा त्यांची कार्यक्षमता, पोलिसांची कार्यक्षमता वाढण्यासाठी हे सर्व आवश्यक होतं, ते करायचा मी प्रयत्न केलेला आहे.